श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे आज 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, राम जन्मभूमी ट्रस्टचे सचिव राष्ट्रसंत गोविंददेव गिरीजी महाराज यांच्यासह पूजेचे यजमान मिश्रा दाम्पत्य व इतर संत महंतांच्या उपस्थितीत दुपारी 12 वाजून 29 मिनिटांच्या शुभमुहूर्तावर श्री रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या विधी पूर्ण करण्यासाठी 121 ब्रह्मवृंद यांच्या पथकाकडून पौरोहित्य केले गेले. यामध्ये काशीचे लक्ष्मीकांत दीक्षित हे मुख्य आचार्य होते. त्यांच्यासह 5 पुरोहित गाभाऱ्यामध्ये उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्राणप्रतिष्ठेचे विधी करत असताना मोदी यांच्याकडून हे विधी करून घेणारा जो पुरोहित आहे तो पुरोहित हा बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे. एक प्रकारे गर्भगृहामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी व मान्यवरांकडून हे संपूर्ण विधी करून घेण्याचा मानही बीडच्या पुरोहित असलेल्या ब्रह्मवृंदालाच प्राप्त झाला. बीडचे पुरोहित गजानन जोतकर यांना हा बहुमान मिळाला असून बीड येथील वेदशास्त्र संपन्न व वेदामध्ये PhD प्राप्त असे गजानन जोतकर हे आहेत. संपूर्ण देशभर विविध वृत्तवाहिन्या आणि जगभरामधील TV चॅनल्सवर हा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा लाईव्ह करण्यात आला होता. त्यामुळे सर्वत्र पंतप्रधान मोदी यांच्यासह इतर मान्यवर व गर्भगृहामध्ये उपस्थित असलेल्या या पुरोहिताने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मान्यवरांच्या हातात पूजा साहित्य विधान देणे, त्याचबरोबर कोणत्या जागी कोणत्या विधी करायच्या या करून घेण्यामध्ये बीडचे गजानन जोतकर हे गर्भगृहामध्ये उपस्थित असलेले सर्वांनाच दिसले. त्यामुळे बीड जिल्ह्यात त्यांना ओळखणारे, त्याचबरोबर त्यांचे सर्व कुटुंबीय, नातेवाईक यांनी न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा मान प्राप्त झाल्याने समाधान व मोठे भाग्याचे आनंदक्षण अनुभवले. बीड येथील रहिवासी असलेले गजानन जोतकर गुरुजी हे मूळ कळसंबर, जिल्हा बीड येथील रहिवासी असून वडील बीडमध्ये व्यवसायानिमित्त स्थायिक झाले. आता जोतकर कुटुंब बीडमध्ये धोंडीपुरा काळी गल्लीमध्ये वास्तव्यास आहे. लहानपणापासूनच गजानन गुरुजींना अध्यात्माची ओढ होती. संस्कृत भाषा आणि वेद अध्ययन हे दोन्ही विषय त्यांच्या आवडीचे. त्यामुळे या मुलाला वेद अध्ययनासाठी पाठवावे अशा प्रकारचा विषय घरामध्ये झाला आणि त्यांना वेदाचे शिक्षण घेण्यासाठी पाठवण्यात आले.
गजानन जोतकर गुरुजी यांनी आळंदी येथे वेदाचे अध्ययन शिक्षण पूर्ण केले. गजानन यांनी केशव गुरुजी आयाचित, लातूर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे येथे कर्मकांडासंबंधीचे शिक्षण घेतले. या दरम्यान त्यांनी वेदांचा अभ्यास करतानाच मनन, चिंतन आणि अभ्यास सुरू ठेवला. सातत्यपूर्ण अभ्यास आणि योग्य शब्दोच्चार यांची सांगड घालत गजाननने आपल्या कुटुंबियासोबतच अनंतशास्त्री गोंदीकर यांचे त्यांना कायम मार्गदर्शन राहिले. वाराणसी येथे असताना 2016मध्ये घेण्यात आलेल्या वेद अध्ययन परीक्षेत तब्बल 4.75 लाख विद्यार्थ्यांमधून गजानन जोतकर हे प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. त्यावेळी त्यांचा उत्तर प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते विशेष सत्कारही करण्यात आला होता. गजानन जोतकर हे चौथीच्या वर्गात शिक्षण घेत असतानाच वेदशास्त्र संपन्न अनंतशास्त्री गोंदीकर महाराज हे जोतकर यांच्या घरी आले होते. त्यावेळी गजानन यांचे स्तोत्र व श्लोक म्हणण्याची पद्धत व शब्दज्ञान पाहून अनंतशास्त्री महाराजांनी गजाननची वेद अध्ययनातील गोडी लक्षात घेऊन तुमच्या मुलाला वेद शिक्षणासाठी आळंदीला पाठवा अशा प्रकारचे कुटुंबियांना सांगितले. त्यानंतर कुटुंबियांनी शालेय शिक्षण घेण्याबरोबरच गजाननला वेद अध्ययनासाठी आळंदी येथे पाठवले. त्यांनी 6 वर्षात शिक्षण पूर्ण केले. गजानन जोतकर यांनी सावरकर महाविद्यालयात उच्च माध्यमिक व पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी धुळे येथील श्रीराम वेद विद्यालयात पौरोहित्याचे शिक्षण घेतले. यानंतर आळंदी येथील सद्गुरू निजानंद महाराज विद्यालयात वेदाच्या संहितेचे शिक्षण पूर्ण केले. संस्कृत वेद अध्ययनामध्ये त्यांनी आता PhDही पूर्ण केली आहे. श्रीरामलल्लांच्या ऐतिहासिक अशा या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात गर्भगृहामध्ये जे मोजके लोक उपस्थित होते, त्यामध्ये पूजा विधिविधान करण्यासाठी आणि मान्यवरांच्या हस्ते हे सर्व विधी करून घेण्यासाठी गजानन जोतकर गुरुजींना हा बहुमान मिळाला. त्यामुळे हा एक प्रकारे बीड जिल्ह्याचा बहुमानच ठरला आहे.